आता आपण हे पाहतोय ह्यांना काय काय आणले, कशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे आणि सर्व पौष्टिक आणि शरीर आपलं सुदृढ निरोगी राहण्यासाठी हे आपण आयुर्वेदिक आयटम ठेवलेला आहे.
आयुर्वेदिक आयटम,
या थेट व्यावसायिकांनी काय काय ठेवले आणि कशा पद्धतीचा हा पदार्थ आहे, प्रोडक्ट आहे, आपण ह्याला थेट भेट देऊया आणि जाणून घेऊया काय आहे हे.
बोलू ना मग.
नमस्ते.
हां, नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून धन्यवाद. आणि काय आपण माहिती देत आहे, आम्ही जाणून घेण्यासाठी आपल्या स्टॉलला आलेलो आहे. तर काय आणले आपण सांगा.
सर्वप्रथम नमस्कार. आपण स्पेशली तन्मयी गृह उद्योगमधून माझं वारजाला कारखाना आहे. सगळ्या प्रकारचे चूरण सुपारी बनवतो आपण. जसं की आवळा कँडी आहे, नंतर होममेड सारे आयटम आहेत, चूरण आहेत, डायजेस्टिव्ह आयटम आहेत, नंतर हे आहे मँगोचे हे आहेत, नंतर कच्ची कैरी आहे, पेरू आहे, सर्व प्रकारचे आयुर्वेदिक आणि डायजेस्टिव्ह आयटम अशा प्रकारचे आहेत. आणि ज्येष्ठमधमध्ये बनवलेली आपल्याकडं सोप सुपारी आहे, जसं की डायबिटीजचा व्यक्ती पण खाऊ शकतो. असे युनिक युनिक आयटम आहेत आपल्याकडे. स्पेशली जसं की गुळामध्ये बनवलेली कँडी आहे, त्याच्यानंतर हनीमध्ये बनवलेली कँडी आहे, तसं बेसिकली अद्रक कँडी आहे, मँगो हे जसं आहे हे आंब्यापासून बनवलेलं आहे. याला तर तोडून बघितलं तर ओरिजिनल आंब्याला बघितलेलं आहे. बघा सर, ट्राय करू. सर्व प्रकारचे युनिक युनिक आयटम, जसं सुपाऱ्या वगैरे आहेत, सेंटेड ज्या सुपाऱ्या म्हणतात त्या सुपाऱ्या आहेत. नंतर पानाचा जो प्रकार आहे पानाचा, तो शॉर्ट आहे एकदम पानाचा, थोडं जरी खाल्लं तर एकदम माउथ फ्रेशनर होऊन जातो. कोणी स्मोक करत असेल, सिगरेट पित असेल, त्यासाठी तो एकदम युनिक आयटम आहे.
कोणता आयटम सांगितला आता आपण?
जसं की तुम्हाला खाऊ घातलेलं जसं आहे हे, तो मँगोचा आहे.
तो भारी लागला.
त्याच्यानंतर हा पान शॉट्स आहे.
हां,
बघा ना, ट्राय करू शकता.
हा पान शॉटचा आयटम आहे हा. तर शॉट म्हणजे नक्की काय?
हा जसं की आपलं तांबूल पान असतं ना, जसं तुम्ही बघितलं असाल का ते विड्याचं वगैरे पान असतं, त्याच्यामध्ये बनवलेलं असतं. बघा ट्राय करून तुम्ही, कसा युनिक आयटम आहे. आणि नाही, फोडून खायचं.
हे कसं फोडून खायचं का
एकदम युनिक आयटम आहे पचनासाठी वगैरे, डायजेशन वगैरेसाठी. स्पेसिफिकली युनिक युनिक आयटम आहे. आता जर
मसाले पान खाल्ल्यासारखं ते.
आणि कमी कमी याच्यामध्ये तुम्हाला ते एक मसाला पान जरी खायला गेले तर तुम्हाला 30 रुपयाच्या कमी काही मसाला पान नाही आहे. हे तुम्हाला स्वस्तामध्ये मिळून जातं आणि स्पेशली खायला पण छान आहे. आणि घरातलं लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्व व्यक्ती खाऊ शकतात.
अशा पद्धतीने सर. बाकी पण युनिक युनिक आयटम आहेत, हेच नाही, आपला 350 व्हरायटी आहेत आपल्या पुण्याला. माझं मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट आहे, स्पेशली वारजेला आहे.
तर आता या ठिकाणी तुम्ही किती व्हरायटी आणलेली आहेत?
स्पेसिफिकली इथं जास्त व्हरायटी नाही आणल्या, कारण पुण्याहून आलो आहे मी. मला एवढं स्टॉलचा एवढा अंदाजा नव्हता यावेळेस, म्हणून मी काही एवढं आणले नाही आता. कारण आपल्याकडे आपण जे बनवतो ना, 350-400 व्हरायटी आपल्या आहेत तिथं आपण अवेलेबल. सगळ्या प्रकारचे मिक्सचर आहेत, सगळ्या प्रकारचे चुरन्स आहेत. बाकी आपल्या हॉटेलला सप्लाय आहे, पुण्यामध्ये ड्रायफ्रूटच्या दुकानांना सप्लाय आहे, तुमच्या सर्व ठिकाणी ऑल ओव्हर महाराष्ट्रात आपला माल जातो.
तर आत्ता आपण या ठिकाणी हे जे आवळाच आहे ना, हा आवळा आणि हा आवळा ह्याच्यामध्ये दोन्हीत काय डिफरन्स आहे दोन्ही?
हां, चटपटा आवळा आहे. हा गुळामधला आहे आणि हा हनीमधला.
कारण वेगवेगळे ठेवलेले आहेत.
हा गुळामधला आहे, हा हनीमधला आहे. आणि स्पेशली गुळातला.
हानी म्हणजे
हनी म्हणजे आपले मधामध्ये बनवलं, जो मध असतो ना, मध काय म्हणतात, मधमाशीचा, हा त्याच्यामध्ये बनवलं.
हां मधमाशांचा मध. हा एक गुळाचा आहे.
हा गुळामध्ये बनवलेला आहे.
आणि एवढंच नव्हे तर इथं 1 2 3 प्रकारचा आहे.
हे एक आहे, हे एक आहे, साखरेचा आहे.
हा चौथ्या, हा कोणत्या पद्धतीचा आहे?
हा गुळ, हे गुळ याचा आहे, हनीचा आहे. हा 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 याचा आहे, साखरेचा आहे.
हानीचा,
आणि तो अखंड आवळा आहे, पूर्ण हनीमध्ये बनवलेला असं.
साखरेपासून अखंड आवळा पण
सगळे युनिक आयटम आहेत.
म्हणजे
आणि हे आहे
अखंडपणे हा आपण पाहू शकता. या
का ना, दाखवा दाखवा की.
एक नाही हात नाही मी लावणार तसं. तर हा आहे अखंडपणे, ह्याला फक्त काप घातलेले आहेत, ह्याला काप घातलेले आहेत आणि पूर्णपणे असा हा आहे. तो एक मसाल्यामध्ये दिसतो या.
हा तो जो आहे ना, जो डायबिटीजचं ज्याला जास्त प्रमाणात डायबिटीज वगैरे असते ना, त्या व्यक्तींसाठी तसा तो पण आवळा आहे. जर थोडा बी खाल्ला, जसे आवळा पावडर वगैरे जशी असते ना, तसा तो काम करतो. जसं की थोडं बी खाल्लं तरी ते डायजेशन पण व्यवस्थित होतं, डायबिटीजचा व्यक्ती खाऊ शकतो. हाडांसाठी, जॉईंटसाठी, बेसिकली डायजेशनसाठी, कब्ज वगैरेसाठी हे उपयोगाच्या वस्तू आहेत सर सर्व.
आता आपण जे शेंगदाणा फुटाण्याच्या गाड्या आपण पाहतोया, त्या ठिकाणी हिरवा शेंगदाणा सॉरी वाटाणा वगैरे असतो या. तर त्या पद्धतीने इथं या गोळ्या आपल्याला पाहायला मिळतील. ह्या काय आहेत म्हणजे कशा पद्धतीत काय आहे?
हे ॲक्च्युली असं हे काही शेंगदाणा वाटाण्याचं नाही आहे. हा आहे हाजमा हजम. हे जे बरेच काही लोकांना पित्ताचा वगैरे जो त्रास असतो, पित्त वगैरे असतं ना, पित्ताचा ज्याला त्रास वगैरे असतो ना, त्याच्यासाठी तो उपयोगी आहे. पचनासाठी, स्पेशली डायजेशनसाठी, ॲसिडिटी वगैरेसाठी. ज्यांना बऱ्याच लोकांना कसं थोडं कुठं गेलं तर पचन वगैरे होत नाही आहे, काही उलटं पुलटं खाल्लं तर त्याला पचन होत नाही, त्याच्यासाठी ते आयटम आहे. तुम्हाला हे बघितलं असेल, हे मँगोचा आम पापड आहे. जसं अल्फान्सो मँगो आहे, हापूस आंब्यापासून जे बनवलेलं आहे, हे हापूस आंब्यापासून बनवलेलं आहे. याच्यानंतर हे पेरूची कँडी आहे. जे अमृत आहे ना, त्याला मराठीत काय म्हणतात, पेरू मराठीत पेरू म्हणतात, पेरूची आहे. नंतर ही कच्ची कैरी आहे, जी आपली कच्ची कैरीची जशी टेस्ट आहे ना तशी आहे. आणि सेम तसंच लिक्विडमध्ये आपण हे चुरणमध्ये बनवलेलं आहे.
आत्ता आपण हे पाहू शकताय की जी जेली गोळी असते या की जे दुकानामध्ये किंवा एखाद्या किराणा माला किंवा ह्या दुकानामध्ये अशी जेली गोळी आपण घेतो किंवा पाहतो, त्या पद्धतीचं हे आपल्याला पाहायला भेटतं या.
आणि सेम तसंच चुरणमध्ये आहे. जसं हेच आयटम आहे, तुम्ही बघा ट्राय करून. जसा हा जो आयटम आहे ना, हे अमृतपासनं बनवलेलं, म्हणजे आपला जे हे आहे ना तुमचं, कशी क्वालिटी मला सांगा सर. तुम्हाला एकदम क्वालिटीला कॉम्प्रोमाइज नाही, खूप युनिक युनिक आयटम आहेत आपले. आणि ॲनिमल कॅरेक्टरमध्ये पण आपल्याकडं असे असे ॲनिमल कॅरेक्टर असतात. याचा पण माझं म्हणजे हा बी याच्या सोबत एक स्टॉल असतो. हे सगळ्या प्रकारचे ॲनिमल्स येतं, म्हणजे जे कार्टून वगैरे असतात ना, त्या पुण्या मुंबईला सगळ्यात जास्तचा सेल असतो. आणि तुमच्या साताऱ्यामध्ये पण याचा खूप मला चांगला रिस्पॉन्स मिळाला. सगळे ॲनिमल्स आहे त्याच्यामध्ये, रोनाल्डो, मिकी माऊस, जेली, सर्व प्रकारचे आहेत. खाली पण आहेत, ॲडिडास, नायकी अशा मोठ्या मोठ्या ब्रँडचे आहेत. नंतर झुई, टॉम अँड जेरी, सगळ्या प्रकारचे सर असे युनिक युनिक. आणि खाली पण आहेत बघा, त्याच्यामधली जी दुसरी साईज आहे ना, छोटी साईजमध्ये पण आहेत.
आणि हे सर्व रबरमध्ये आहे.
हो, रबरमध्ये आहे.
असं नाही की प्लॅस्टिक वगैरे,
ना ना ना, प्लॅस्टिक नाही सर, खूप छान क्वालिटी आहे आपल्याकडं.
रबरमध्ये
हां,
अतिशय सुंदर असं.
खूप युनिक आहे सर हे, भरपूर व्हरायटी असतात. आज संपला माल आपल्याकडं हा. नंतर खूप युनिक युनिक आयटम असतात स्पेशली.
तर आपण या व्यवसायामध्ये कधीपासून आहात?
मी हे बेसिकली जवळपास मला हा 2011पासून मी या व्यवसायात आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रभर काम करतो. आता माझ्या बाहेर राज्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात काम आहे आणि कुठं कुठं असं पण पार्टिसिपेट करतो, मोठे इव्हेंट वगैरे बाकी ठिकाणी, जसं पुण्यातमध्ये मोठ्या मोठ्या जत्रा भरतात तिथं लावतो आपण. माझे भरपूर ठिकाणी आता आणि पुण्याला हाय चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये इव्हेंट असतात, जेणेकरून हे आयटम जे आहेत जे प्रत्येक पब्लिककडे पोहोचावं, डायजेस्टिव्ह आयटम आहेत पचनासाठी, डायजेशन वगैरेसाठी, त्यासाठी आपण बेसिकली हे आपण याचं मार्केटिंग त्या पद्धतीने करतो.
हे जे एक कशा पद्धत काय हे प्रकार काय आहे हा थोडक्यात सांगा.
हा जो आहे ना छुवारा आहे. जसं तुम्ही खजूर आहे ना, खजूरला हे केलेलं आहे.
बर.
जसं आता हे जे आहे, हे जे बघा तुम्ही, याला तोडून जर बघितलं ना तर ही खजूर आहे.
हं.
असं वाटेल की सुपारी खात आहे, पण ही खजूर आहे, हेल्दी आहे. बघा ट्राय करून, आणि खायला पण छान आहे. ते का असं हे नाही आहे, कुठल्या प्रकारचं हानिकारक काही नाही आहे आपल्याकडे. टोटली आयुर्वेदिक आयटम आहेत, अशा पद्धतीने आहेत सर्व.
आणि हे कशामुळे सारखं वाटतंय माहिती आहे का? तुम्ही आळूची वडी जे भाजून किंवा त्याचा जे करपा वगैरे निघतो का नाही परतून परतून, तशा पद्धतीने हे दिसते आपल्याला.
हां, आळूची वडी आहे.
सेम आळूच्या वडीसारखं हे दिसायला आहे.
हे जे आहे ना, हे
पण ह्याच्यात मेथीचं किंवा काय हे हे आहे.
ॲक्च्युली काय माहिती आहे का, हे जो आहे ना, हे तुळस आणि विड्यापासून बनलेलं पान आहे.
हं,
जसं तुम्ही बघितलं असेल, तुळशीचं पान असं खाल्लं जात नाही, विड्याचं पान कोणी डायरेक्ट खात नाही आहे.
हं, हं.
त्याच्यासाठी आपण हे विड्या आणि तुळशीचं बनवलेलं आहे आणि एक हेल्दी आहे, काय कुठल्या प्रकारचं हानिकारक नाही आहे. बघा ट्राय, तुळशी बघा ना ट्राय करून, तुळस आणि गुलकंदमध्ये बनवलेलं आहे. हेल्दी आयटम आहे, कुठल्या प्रकारचं हे नाही आहे आपलं. आणि बेसिकली सगळे आयुर्वेदिक आयटम असल्यामुळं असा काही कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट वगैरे काही नाही आहे आणि पूर्ण हेल्दी आयटम आहे. जसं आवळा आहे, कोणाला डायबिटीज असेल तर सीड्स मिक्स असतात आपल्याकडं. आता हा जो आवळा आहे हा अद्रकमध्ये बनवलेला आहे.
हा कशासारखा वाटतोय माहिती आहे का? आपण ते मांसाहारमध्ये ते सुकट वगैरे असते का नाही, त्यासारखा दिसायला आहे का नाही?
हां हां, नाही आहे तो आयटम तुमच्या त्या सुकट बरोबरीची पण बरोबरी करणारा आयटम आहे.
हां.
बघा ट्राय करून.
अहो, भरपूर मला देताय तुम्ही.
हा, हे आयटम जे आहेत ना, जे ग्राहकांना एकदा जर चव लागली ना तर ग्राहक कंटिन्यू घेतात. हे युनिक युनिक आयटम आहेत, सगळ्या प्रकारचे हे आहेत. तुम्ही बघितलं, हे एवढं आहेत नाही सर, एवढे आपल्याकडे व्हरायटी आहे, जवळपास 350-400 व्हरायटी आहेत.
हं. मला फक्त एवढंच सांगा की हे खाल्ल्यानं हा शरीरावरती इफेक्ट तर होतच नाही, पण त्याच्यावरती जालीम उपाय आहे.
आता स्पेशल तुम्हाला सांगितलं ना, जे आयुर्वेदामध्ये जास्त प्रमाणात करून आवळा जे वनस्पती आहेत, जसं की झाडपाला, त्याच्यापासून बनलेले आयटम आहेत. आवळा हा आयुर्वेदिक आयटम आहे. नंतर तुमचं बोराचा जो प्रकार आहे, हे बोराचे छिलक्यामधनं बनवलेली गोळी आहे. जसं कोणाला वाटेल की हे गोळ्या आहेत, पण हे बोर असतं ना, रानटीचे बी असं हे नाही आहे, रानटी बोर, रानामध्ये जे बनलेलं बोर असतं ना, त्या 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 बोरापासून बनलेलं आहे. ते खायला पण छान आहे आणि हेल्दी आयटम आहे. डायजेशनसाठी आपण त्याच्यात सेंधे नमक, नंतर पाचकच्या वस्तू सर्व घातलेल्या आहेत आणि पूर्ण याच्यामुळं असल्यामुळं सगळे युनिक युनिक आयटम आहेत. जसं की लोकल बाजारपेठेत तुम्हाला लोकल कुठंतरी अशा छोट्या मोठ्या शॉपमध्ये मिळत नाहीत, आपले युनिक आयटम आहेत.
आणि आपले रेट पण खूप रिजनेबल आहेत. आपण एकदम फॅक्टरी रेट देतो. कोणाला जर होलसेल पाहिजे असेल तर होलसेल पण मिळून जातं आपल्या. तर क्वांटिटीमध्ये जास्त 400-500 किलो वगैरे ऑर्डर असेल किंवा बाजारात कोणाला काही मार्केटिंग वगैरे करायचे असेल, कोणाला काही होतकरू मुलं आहेत त्यांना स्वतःचा बिझनेस वगैरे करायचा असेल, त्यांना आपण त्यांना माल प्रोव्हाइड करू. ते त्यांच्या बाजारपेठेत माल टाकू शकतात, त्यांना आपण सहयोग करू या गोष्टी.
ते पण करता तुम्ही?
हां.
त्यासाठी आपला काहीतरी संपर्क?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जसं माझं तन्मयी गृहउद्योग नावाने माझी फर्म आहे पुण्याला, पुण्यामध्ये कारखाना आहे. आणि एक मार्केटिंग फर्म जी आहे माझी ती SK cells म्हणून आहे. त्याचा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922 9922 55556382, 9922556382 माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही फोन करू शकता. आणि कोणाला मुलांना बी समजा कोणाला बिझनेस करायचा आहे त्याला पण आपण माल देऊ शकतो. तो बाजारात असा इव्हेंट वगैरे करू शकतो, डीलरशिप पण देऊ शकतो.
डीलरशिप देऊ शकता.
आणि त्याची जर इच्छा असेल तो बाजारात आज दोन पैसे कमवायची इच्छा असेल तर त्याला आपण त्याला माल पण प्रोव्हाइड करतो. आणि त्याला एक जसं की तरुणांना काही उद्योगात पण आणायचा एक आपला एक उद्देश आहे तसा.
हे तुम्ही स्वतः बनवता की आपल्याकडे काही कामगार वगैरे आहेत?
नाही नाही, आता आहेत सर माझ्याकडे जवळपास 30 कामगार आहेत इथं. याला काय आहे ना मॅडम, जसं माझ्याकडे 30 एम्प्लॉई आहेत की लेडीज साधारण एक 20 लेडीज काम करतात. आणि हे बाकी काही मुलं मार्केटिंगमध्ये आहेत, काही असे इव्हेंट वगैरे लावतात, इव्हेंटमध्ये पण भरपूर जणं असतात. अशा पद्धतीनं आहेत सर.
हं?
हे चटपट आवळा आहे मॅडम, हानीमध्ये बनवलेलं. जसं तुम्ही ते गुळामध्ये खाल्ला तसा हे हानीमधला आहे खूप. हां, तो पण सेमच आहे.
कसं आहे?
कुठं हे 200 रुपयाला 250 ग्राम आहे फक्त.
मला पावसाळ्यात
तुम्हाला कशी वाटली मॅडम क्वालिटी?
छान.
ठीक, त्यांचा रिव्ह्यू घ्या.
मस्त आहे. आवळा पण खूप छान होता, टेस्टी पण होता आणि यांच्याकडे डिफरंट टाईप्स ऑफ व्हरायटीज पण आहेत. चांगलं आहे. Thank you.
खूप युनिक युनिक आयटम आहे. स्पेशली कसं आहे आता हे
तर आता आपण कुठल्या पद्धतीचा आवळा खाल्लेला आहे?
ते गुळामध्ये बनवलेला आवळा दिला आहे त्यांना.
टेस्ट पण खूप चांगली आहे.
आता हे बघितलं ना, हे कच्ची जी हे आहे त्याच्यामध्ये बघा ना, ट्राय बघा ना, ट्राय करून बघा.
घे सर, तू खा.
हनी नाही आहे ना?
हा नाही, हानी नाही ती बघा. खूप युनिक युनिक आयटम आहे. आणि आपले एकदम ग्राहक एकदम शोधित येतात सर.
हे आहे कैरी आहे, खा.
आणि कुणाला मुलांना बी समजा कोणाला उद्योगमध्ये यायचं असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता.
कच्ची कैरीपासून बन. तू रिव्ह्यू दे आता बस.
आपण त्यांना त्या पद्धतीनं हे पण देतो नवीन मुलांना.
Thank you.
कसा वाटला आणि असा हा आवळा कधी खाल्लेला होता का, म्हणजे रिसीव केला का तुम्ही, कसा वाटतोय?
म्हणजे खाल्ला होता पण असं एकदम फ्रेश एवढं हे नाही, क्वालिटीचं पण नाही. असं बाहेर मिळतो तो हे घातलेलं, केमिकल वगैरे घातलेले वगैरे असतात, पण हे जरा चांगले.
पण हा खाताच तुम्हाला घेऊ असं वाटलं. आत्ता तुम्ही नाही म्हटलं तर ही पॅकिंग कितीचं घेताय?
पावशेर.
पावशेरचं पॅकिंग.
आणि आपला रिझनेबल रेट असतात बाजारपेठेमध्ये पण हे आहे. Thank you.
किती झाले?
200 फक्त मॅम.
आणि या ठिकाणी क्षणात चव घेतली आणि
पूर्ण आपलं टेस्ट दिल्याच्या नंतर ग्राहक एकदम शोधित येतात सगळ्या प्रकारचे आणि युनिक युनिक आयटम आहेत बेसिकली.
तर ह्यांनी घेतला, आपणही घ्या. अतिशय सुंदररित्या टेस्ट आणि चव तुम्ही तर पाहिलंच. मला भरपूर एक दोन तीन टेस्ट मला दाखवल्या आणि मी त्या देखील खाल्लेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि खूप टेस्टी स्वादिष्ट लागल्या. तर याच ठिकाणी आपण थांबतो. तर ह्यांचा हा पत्ता आहे, आपण या पत्त्यावरती भेट देऊ शकता, संपर्क साधू शकता. एक वेळ अवश्य भेट द्या.
नावान बिलिंग.
एक वेळ अवश्य भेट द्या आणि कशी आहे चव ही कमेंटमध्ये सांगा.
आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे आपलं. स्टार्ट. आपल्याकडे आहे ना कुठल्या प्रकारचा चार्जेस नाही आहे. आपण तुम्ही येऊन टेस्ट करू शकता, तुम्हाला आवडल्याच्या नंतर तुम्ही परचेस करू शकता. खूप युनिक युनिक आयटम आहेत आणि हेल्दी आयटम आहे स्पेशली. तुम्ही या, बघा, टेस्ट करा, आवडलं तर घ्या, परचेस करा. कुठल्या प्रकारचं जोर जबरदस्ती नाही आहे. आणि आपण स्वतः बनवतो असल्यामुळं आम्हाला एक माझ्याकडे 30 व्यक्ती काम करतात, त्यांना एक रोजगार म्हणून आपण या पद्धतीने ह्या एक चालना देतो सगळ्यांना आणि सर्वांना रोजगार मिळेल त्या पद्धतीने आपण बाजारपेठेत पण आपले त्या पद्धतीने सर्व सर्व्हिसेस आहेत.
अतिशय सुंदर अशी ही बराच वेळापासून आपण माहिती दिली Vikas Nale यूट्यूब चॅनलला आणि ही आम्ही इतर ठिकाणी मग ते व्हॉट्सअपचं माध्यम असू द्या किंवा यूट्यूबचं माध्यम असू द्या किंवा इतरांना शेअर करून त्या त्या ठिकाणी आपला व्यवसाय असाच पुढं चालू राहावा हीच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबून आपल्या या व्यवसायाला पूर्ण भरभराटी येत राहू याच ठिकाणी थांबतो.